सांगली जिल्ह्यात असलेलं जत नगरपरिषद जत या ठिकाणी माझी वसुंधरा सहा पॉईंट झिरो आणि पर्यावरण दिन चोवीस मे ते पाच जून या अंतर्गत हा कार्यक्रम राबवला जातो. आज मी आरोग्य विभागाच्या या ठिकाणी प्रमुख आहेत मॅडम, त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे. आपली रूपरेषा कशा प्रकारे या ठिकाणी आहे?
नमस्कार, माझे नाव प्रमिला रामदास जगताप. मी जत नगर परिषद जत येथे पाणी पुरवठा व स्वच्छता अभियंता या पदावर कार्यरत आहे. तर U N E पीच्या प जागतिक पर्यावरण दिन या अनुषंगाने पाच जून हा आपण पर्यावरण दिन हा साजरा करतो. त्याच्या अनुषंगाने एंडिंग प्लास्टिक पोल्युशन ग्लोबली ही थीम नियोजित करण्यात आली होती दोन हजार पंचवीस या वर्षासाठी. तर या अनुषंगाने बावीस मे ते पाच जून हा एक आठवडा प्लास्टिक ब मुक्ती प्लास्टिक बंदीसाठी काम करण्यासाठी त्यांनी नियोजित कर केला होता. त्या अनुषंगाने आपल्या जत नगर परिषद जतचे माननीय मुख्याधिकारी साहेब लक्ष्मण राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्लास्टिक बंदी, त्यानंतर त्याबद्दलची जनजागृती या अनुषंगाने आमचे पथक घेऊन एक फेरी घेतली होती. त्यानुसार आम्ही दहा ते बारा किलो प्लास्टिक जप्त केले होते. एकशे वीस मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिकच्या ज्या बॅग आहेत त्या वापरण्यास आपल्याला सरकारकडून बंदी आहे. त्यासाठी आम्ही जनजागृती केली होती. आणि याच अनुषंगाने आम्ही असेही लोकांना आवाहन केले आहे की म्हणजे प्लास्टिकऐवजी तुम्ही काय काय वापरू शकता, त्याला रिप्लेसमेंट कापडी पिशव्या, ज्यूटच्या पिशव्या हेही वापरू शकता. आणि तसे जर तुम्ही नाही फॉलो केले तर त्यानुसार तुम्हाला पहिला दंड हा पाच हजार रुपयांचा, दुसरा दंड हा दहा हजार रुपये, तिसरा दंड पंचवीस हजार रुपये इतका आकारण्यात येईल. आणि त्यानुसार जनजागृती झाल्यानंतर आम्ही दंड आकारण्यासही आता सुरुवात करत आहोत, जेणेकरून प्लास्टिक वापरणं लोकांनी बंद करावं हे आमचं उद्दिष्ट आहे. त्यानुसार प्लास्टिक बंदीसाठी जे आपल्या केंद्र सरकार, राज्य सरकार हे काम करत आहे त्याला आपणही प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्या अनुषंगाने आपणही काम केलं पाहिजे, हे आमच्या माननीय मुख्याधिकाऱ्यांचं उद्दिष्ट आहे आणि त्यानुसार आम्ही काम करत आहोत त्यांच्या मार्गदर्शनाखाली. तसेच आत्ता पाच जून हा पर्यावरण दिन म्हणून साजरा करण्यात आला. सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वृक्षारोपण केले. जत नगर परिषद जतचे अधिकारी, कर्मचारी, अगदी सफाई कर्मचाऱ्यांपर्यंत सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये त्यांचं योगदान दिलेलं आहे. त्यानुसार आम्ही जत नगर परिषदच्या हद्दीमध्ये वीर शिवाकाशीद उद्यान म्हणून जे आहे तेथे आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला.
तिथे आम्ही वेगवेगळ्या प्रकारची रोपे लावली. अगदी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला याच्यामध्ये भरपूर मार्गदर्शन केलं, रोपं दिली आम्हाला. त्यानंतर तेही आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. त्यानंतर आमचे सफाई कर्मचारी वगैरे सगळ्यांनी अगदी मनापासून तो प्रोग्राम केला. तसेच माझी वसुंधरा या अनुषंग म्हणजे सहा पॉईंट झिरो याच्या उद्दिष्टानुसार आमचे जे काही भावी म्हणजे प्रोग्राम आहेत किंवा जे उद्दिष्ट आहेत ते मी सांगू इच्छिते. त्यानुसार आम्ही बांबू लागवड करणार आहोत. बांबू हे एक प्लास्टिकला रिप्लेसमेंट आहे असं म्हणू शकतो आपण. बांबूपासून वेगवेगळ्या गोष्टी बनवल्या जातात, त्या अनुषंगाने बांबू लागवड ही एक सध्या महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. तसेच प्लास्टिकच्या पिशव्यांना रिप्लेसमेंट म्हणून कापडी पिशव्यांचं वेंडिंग मशीन खरेदी करण्याची प्रोसेस चालू आहे, जेणेकरून बाजारपेठेत वगैरे ज्या प्लास्टिकच्या पिशव्या यूज होतात त्याच्या त्याचं प्रमाण कमी म्हणण्यापेक्षा बंद करण्याचा प्रयत्न तो असेल. त्याचनुसार जे आपण प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे यूज करतो पाणी पिण्यासाठी, त्याला रिप्लेसमेंट म्हणून आपण स्वतः स्टीलच्या बॉटल वगैरे वापरल्या पाहिजेत असं मी सगळ्या नागरिकांना सांगू इच्छिते. अशा प्रकारे जे काही प्लास्टिकला रिप्लेसमेंट करून आपण प्लास्टिक वापर टाळू शकतो, कमी करू शकतो, तो आपण केला पाहिजे. आणि त्यानुसार आपण सरकार ज्या योजना आखतंय त्याला आपण साथ दिली पाहिजे, त्या कारण हे सगळं आपल्यासाठी होतंय. प्रदूषण जर कमी झालं किंवा जेवढ्या चांगल्या गोष्टी होतील त्या नागरिकांच्या समाजाच्या भल्यासाठी असतात, त्यामुळे सरकारला आपण साथ दिली पाहिजे. त्या अनुषंगाने आपणही काम केलं पाहिजे. वृक्षारोपणाच्या दिवशी आम्ही हरित शपथ घेतली, जेणेकरून आम्ही वृक्षारोपण करत राहू आणि प्रदूषणाचा नायनाट होण्यासाठी प्रयत्न करू, हे आम्ही त्या शपथेमधून सांगण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे आम्ही समाजाच्या आणि आपल्या नेचरच्या दृष्टीने, आपल्या पृथ्वी म्हणजे जे आपले पंचमहाभूत आहेत त्याच्या दृष्टीने जे काही आपल्या समाजासाठी वातावरणासाठी चांगल्या गोष्टी आहेत त्या आम्ही फॉलो करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या अनुषंगाने नागरिकांनाही ते फॉलो करण्याचं आवाहन करतोय. या निमित्त मी सगळ्यांनाच आवाहन करते की तुम्हीही आम्हाला अशीच साथ द्यावी आणि तुम्ही त्या गोष्टी कराव्यात. Thank you.
आरोग्याच्या म्हणजे आरोग्य विभागाचे प्रमुख मॅडम आहेत, आरोग्याच्या दृष्टीने आपण कशा प्रकारे या ठिकाणी जनजागृती करत आहात, म्हणजे समाजामध्ये आरोग्याचे आरोग्य विभाग?
समाजामध्ये आरोग्याच्या दृष्टीने आम्ही जो कचरा आहे, महत्त्वाची गोष्ट, तो ओला कचरा, सुका कचरा ह्याचं व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर समाजाच्या दृष्टीने जे काही म्हणजे आता काही गोष्टी अशा असतात की जिथं प्लास्टिकचा उपयोग होतोच, जसं उदाहरण घेतलं तर प्लास्टिकच्या पिशव्या, जे दूध येतं त्याच्यामध्ये दुधाची पिशवी आपण कोपरा पूर्ण जर त्याचा कट केला एखाद्या पिशवीचा तर तो तुकडा इतरस्त जाऊ शकतो, तो समुद्रात गेला, पाण्यात गेला, त्याच्यानुसार वेगवेगळ्या प्रकारचे प्रदूषण होऊ शकतात. आणि प्लास्टिक हे चारशे वर्ष कुजत नाही, त्यामुळं ते धोकादायक आहे. तर ते पूर्ण कट न करता एक असा छोटा कोपरा तिथं शिल्लक ठेवून ते त्यातूनच दूध काढणं, हे एक आम्ही म्हणजे लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि वेळोवेळी आम्ही शहरामध्ये औषध फवारणी, धूर फवारणी नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं करतोय. त्यानंतर ना अगदी आमच्या आरोग्याचे कर्मचारी वगैरे आहेत, त्यांचेसुद्धा आरोग्य तपासण्या वगैरे आम्ही हे त्यांच्यासाठीही करतो. म्हणजे जेवढ्या गोष्टी आमच्याकडून करता येतील समाजाच्या नागरिकांसाठी वगैरे आरोग्याच्या दृष्टीने, त्या आम्ही फॉलो करतो.